STमध्ये प्रवास करण्यासाठी सवलत मिळण्याच्या हेतूने बनावट अपंगत्वाचे ओळखपत्र तयार करणाऱ्यास अटक करण्यात आली आहे. याबद्दल सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. ही कारवाई 9 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता केली आहे. संगमेश्वर मल्लिकार्जुन अळगुडगी, राहणार कर्णिकनगर, Solapur असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. संगमेश्वर हा STमध्ये मोफत प्रवास करण्यासाठी सवलत मिळण्याच्या हेतूने रंगभवन येथे अपंगत्वाचे बनावट ओळखपत्र बनवून देत होता. हा प्रकार समजल्यानंतर पोलिसांनी रंगभवन येथे जाऊन पाहणी केली असता तो ओळखपत्र तयार करताना मिळून आला. त्यावेळी त्याच्याकडे 2 मोबाईल फोन व अपंगत्वाचे 2 बनावट ओळखपत्र मिळून आले. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल राजपूत यांनी फिर्याद दिली आहे. तर अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर हे करीत आहेत. तसेच या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल संगमेश्वर अडगुळगी यास अटक केल्यानंतर न्यायालयासमोर उभे केले असता त्याला न्यायाधीशांनी 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान संगमेश्वर अळगुडगी हा अपंगत्वाचे ओळखपत्र तयार करून देण्यासाठी 2500 रुपये घेत होता. त्याने रंगभवन येथील शीतलादेवी मंदिरच्या बाजूस एकास बनावट ओळखपत्र देण्यासाठी बोलावले होते. मिळालेल्या या माहितीवरून पोलिसांनी त्याला सापळा रचून पकडले आणि त्याने आणखी किती लोकांना असे बनावट ओळखपत्र दिले आहे याचा तपास सध्या पोलीस घेत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.